की आम्ही हरणारे कार्यकर्ते नाहू आणि आमचा नेता हा फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उठून पुन्हा विश्व निर्माण करणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्यामुळं हे जे बोनस लाईफ मिळालेलं आहे त्या आयुष्याचा उपयोग हे मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत शेवटपर्यंत निष्ठेने काम करून मी ते ऋण मुक्त तर होणार नाही, परंतु जेवढं शक्य आहे तेवढं त्यांच्यासोबत एकनिष्ठतेनं, फक्त एक पवार साहेबावर निस्सीम प्रेम, एक वेड पवार साहेबाचं डोक्यात असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही सगळे पवार साहेबाच्या सोबत त्या ठिकाणी मी तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन गेलो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील शरदचंद्र पवार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते संजय शेटे जिल्हा पातळी ते राज्य पातळीपर्यंत कामे केलेले आणि कार्यकर्ता ते जिल्हाध्यक्षपर्यंतचा हा एकंदरीत राजकीय प्रवास आपल्यासोबत आज ते आहेत, जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी संजय शेटे. मी सध्या लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. सर्वप्रथम NavaRashtra डिजिटल मीडिया या न्यूज चॅनलच्या आपल्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आज या चॅनलच्या वतीनं माझी आज या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी त्यांचे पत्रकार मंडळी आलेले आहेत. मला खरं तर आनंद झाला की माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याचा जीवन प्रवास कसा आहे हे विचारण्यासाठी हे NavaRashtra डिजिटल मीडिया यांची मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मला खरं तर त्याबद्दल खूप छान वाटते. माझा प्रवास तसा खूप कष्टाचा राहिलेला आहे. माझ्या कुटुंबामध्ये कुणीही राजकारणात नव्हतं किंवा मला कुठलाही राजकीय वारसा या ठिकाणी नव्हता. माझं चौथीपर्यंतचं शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं. पाचवी ते दहावी मुरुडच्या जनता विद्या मंदिरमध्ये मी शिकलो आणि 11वीपासनं ती BSc होईपर्यंत मी दयानंद महाविद्यालयात होतो.
घरात कुठलाही राजकीय वारसा नसला तरी मी ज्यावेळेस 1988-89मध्ये 11वी 12वी माझी झाली आणि साधारणतः 12वी झाल्यानंतर मी तिथंच BScला ज्यावेळेस दयानंद विज्ञान महाविद्यालयात ॲडमिशन घेतलं तर त्यावेळेस मला माझ्या सर्व मित्रांनी त्या ठिकाणी निवडणुकीला CR पदाच्या निवडणुकीला उभा केलं. खूप मोठ्या मताने मी त्या ठिकाणी CR झालो आणि एक रेकॉर्ड झालं की त्यावेळेस थर्ड इयरचे UR व्हायचे, युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह, पण मी फर्स्ट इयरला असतानाच UR झालो, युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह. आणि सांगायला आनंद होईल की त्याच वेळेस या मराठवाड्याचे माजी आमदार कैलासवासी वसंतरावजी काळेसाहेब यांनी मला त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीच्या निवडणुकीत उभं केलं त्यांच्या पॅनलमधून आणि मी त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीतसुद्धा त्यावेळेस निवडून आलो आणि असा माझा राजकीय प्रवास त्या ठिकाणी चालू झाला. खूप आंदोलने केली विद्यार्थ्यासाठी. फर्स्ट इयरला, परत सेकंड इयर, थर्ड इयर असे 3 वर्षे मी माझ्या नावानं त्या ठिकाणी दयानंद कॉलेजमध्ये मी माझ्या नावानं पॅनल करत होतो, निवडणुका लढवल्या. आणि मला सांगायला आनंद वाटतो की त्या काळामध्ये खूप विद्यार्थ्याच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी मी आंदोलनं केली. हे ज्यावेळेस विद्यार्थी दशेत काम करत होतो तर हे केलेलं काम हे आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब यांनी त्यावेळेस माझं विद्यार्थी दशेतलं मी विद्यार्थी नेतृत्व होतो, त्याच्याकडे त्यांनी जाणून बुजून मला त्या ठिकाणी लक्ष माझ्याकडे दिलं. आणि त्याच काळामध्ये मी मुरुडचा काँग्रेस सेवा दलाचा शहर अध्यक्ष झालो मुरुडचा. परंतु मला वाटतं 1995ला विलासरावजी देशमुख साहेबांचा पराभव झाला आणि त्यानंतर हे माझं विद्यार्थी दशेतलं काम बघून आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब आणि आदरणीय खासदार म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांनी मला त्या ठिकाणी लातूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं तालुकाध्यक्ष केलं. आणि मला आनंद आहे सांगायला की लातूर तालुक्यामध्ये जवळपास 125च्या आसपास गाव आहेत, तर त्या 125 गावामध्ये जवळपास 72 गावामध्ये मी त्यावेळेस युवक काँग्रेसच्या शाखा तयार केल्या आणि त्या शाखेचे उद्घाटन हे मी त्यावेळेस कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांच्या हस्ते केलेले आहे. हे करत असताना माझी लहानपणापासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची एक ओढ होती. माझं स्वप्न होतं की आयुष्यात कधीतरी पवार साहेबाला त्या ठिकाणी जवळून बघावं, परंतु काय योग होता त्यावेळेस माझ्या लहानपणी लक्षात नाही आलं. परंतु मी तालुका अध्यक्ष असताना कैलासवासी वसंतरावजी काळे साहेबांना शिक्षक मतदारसंघाचं तिकीट मागायचं होतं आणि त्याच वेळेस त्यांना तिकीट द्या ह्या शिष्टमंडळामध्ये मराठवाड्याचं एक शिष्टमंडळ बारामतीला जाणार होतं, त्या शिष्टमंडळात मी होतो आणि ती पहिली भेट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाची झाली आणि सर्वांच्या बरोबरीनं वसंतराव काळे साहेबांनी माझी ओळख करून दिली. परंतु तेवढ्या गर्दीतून सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मी लातूर तालुक्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून माझी त्या ठिकाणी ओळख ठेवली. त्याच बैठकीमध्ये मला वाटतंय 7 जानेवारी 99 या तारखेला शरदचंद्रजी पवारसाहेब लातूरला येणार होते आणि भूकंपग्रस्तात त्या ठिकाणी दौऱ्यावर जाणार होते, भूकंपग्रस्ताची पाहणी करणार होते. आणि 8 जानेवारीला या ठिकाणी पवारसाहेबांनी काहीतरी कार्यक्रम द्यावा अशी वसंतराव काळे साहेबांची इच्छा होती, शिवराज पाटील साहेबांची होती, विलासराव देशमुख साहेबांची होती. परंतु त्या सर्वांचं निमंत्रण असलं तरी पवार साहेबांनी मला बोलवून घेऊन सांगितलं की तुम्ही मेळावा घ्या युवक काँग्रेसचा, मी त्या मेळाव्याला येतो. आणि मला आनंद आहे की ह्या लातूर जिल्ह्यातले सर्व नेते मंडळीला, एवढंच नाही तर मराठवाड्यातल्या नेते मंडळीला घेऊन त्या ठिकाणी मी 8 जानेवारी 1999ला सकाळी 8 वाजता मी MIDCमध्ये होमिओपॅथी मेडिकल कॉलेजच्या ग्राउंडवर त्या ठिकाणी खूप मोठी पवारसाहेबांची सभा घेतली. मी तुम्हाला ह्याच्यासाठी सांगितलं की मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अशा तऱ्हेनं माझं जे स्वप्न पवारसाहेबांना बघायचं होतं ते पवारसाहेबांचा कार्यक्रमच घेतल्यामुळं मी आपसुकच पवारसाहेबांच्या खूप जवळ गेलो आणि एवढं प्रेमात पडलो की विचारू नका. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनीच आपल्याला माहिती की 10 जून 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शरद पवार साहेबांनी स्थापना केली. त्याच्या अगोदर आपल्याला माहीत असेल की पवार साहेबांनी सोनिया गांधीला पत्र दिलं आणि पवार साहेबांना पक्षातून काढलं. ही ज्या दिवशी घडलं त्याच दिवशी सोनिया गांधींना पवारसाहेबांनी पत्र दिलं आणि ते मुंबईमधल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये येऊन कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी, नेत्यांशी चर्चा करत असतानाच मी लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा काँग्रेस सोडणारा मी कार्यकर्ता आहे. त्यावेळेस विलासरावजी देशमुख साहेब म्हणले होते की बाबा लातूर माझा मतदारसंघ आहे, लातूर जिल्ह्यातली काँग्रेस फुटणार नाही. परंतु त्यावेळेस पहिला राजीनामा हा माझा त्या ठिकाणी होता आणि त्यावेळेस पक्षही झालेला नव्हता. मला माहीत नव्हतं की पक्ष स्थापन होणार आहे, त्याचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस होणार आहे, मला युवक काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष करणार आहे, काहीच माहीत नव्हतं. परंतु एक पवार साहेबावर निस्सीम प्रेम, एक वेड पवार साहेबाचं डोक्यात असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही सगळे पवार साहेबाच्या सोबत त्या ठिकाणी मी तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन गेलो.
ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्याच्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला लातूर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष केलं आणि पक्ष नवीन होता. पवार साहेबांची क्रेज जशी महाराष्ट्रात मराठवाड्यात तशी लातूर जिल्ह्यातही होती, परंतु खूप काम करावं लागलं आणि खूप काम त्या ठिकाणी आम्ही जिल्हाभर लातूर जिल्ह्यात केलं आणि एक चांगली युवक काँग्रेसची, राष्ट्रवादी युवक काँग्रेसची तरुणांची फळी त्या ठिकाणी आम्ही 99पासून पुढं उभा केली. आणि मला आनंद आहे सांगायला की मी महाराष्ट्रात रेकॉर्ड आहे माझं की मी सलग 12 वर्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष होतो. मी कधीही पद मागायला गेलो नाही, परंतु पक्षानं माझ्यावर विश्वास ठेवून माझं काम बघून या ठिकाणी 12 वर्ष मला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं लातूरचं जिल्हाध्यक्ष म्हणून ठेवलं. या काळात जी मी तरुणांची फळी जिल्हाभर फिरून मेहनत करून जी उभा केली होती ती युवकांची फळी आजसुद्धा माझ्यासोबत या ठिकाणी, माझ्यासोबत म्हणजे पक्षासोबत या ठिकाणी काम करत आहे. मला त्या गोष्टीचा खरंच खूप आनंद आहे. त्यानंतर मी स्वतःहून 12 वर्षानंतर नको म्हटल्यानंतर मग मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष झालो. मी खरं तर त्यावेळेस मी महाराष्ट्राचा अध्यक्ष होत होतो, परंतु त्या ठिकाणी माझ्यावर आपल्याला माहीत असेल 30 जून 2012 माझ्यावर खूप मोठा हल्ला या ठिकाणी लातूरच्या शिवाजी चौकामध्ये झाला, जीवघेणा हल्ला झाला. खरं तर नशिबानं त्या ठिकाणी वाचलो म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला माहीत असेल की मी पुण्यातल्या रुबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. माझे पोटातले 40% आतडे फाटलेले आहेत, परंतु मला इन्फेक्शन झालं होतं आणि मी जाणार अशीच कंडिशन होती. परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्यावेळेस केंद्रातलं अधिवेशन सोडून पुण्यात आले, रुबी हॉस्पिटलला आले, 2 तास माझ्यापाशी बसले, बाहेरून डॉक्टर बोलवला आणि माझं त्या ठिकाणी ऑपरेशन करायला लावलं. म्हणून आज मी तुमच्यासमोर मुलाखत देऊ शकतो आहे. खरं तर हे माझं बोनस लाईफ आहे, हे फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी आपणाला सांगेन की इथून पुढचं आयुष्य हे कुठलं पद मिळवण्यासाठी, कुठली आमदारकी, खासदारकी, मंत्रिपद हे मिळवण्यासाठी माझं काम नाही आहे. आज जी मला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्यामुळं हे जे बोनस लाईफ मिळालेलं आहे त्या आयुष्याचा उपयोग हे मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत शेवटपर्यंत निष्ठेने काम करून मी ते ऋण तुन मुक्त तर होणार नाही, परंतु जेवढं शक्य आहे तेवढं त्यांच्यासोबत एकनिष्ठतेनं राहून काम करून करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. मी आपणाला सांगेन, हे करत असताना त्यानंतर मी हल्ला झाल्यामुळं माझं प्रदेशाध्यक्षपद गेलं, परंतु त्याच्यानंतर मी युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष झालो. त्यानंतर परवा म्हणजे ज्यावेळेस जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष झाले त्या कमिटीमध्ये जयंत पाटील साहेबांनी मला प्रदेशचं सरचिटणीस केलं. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती की परवा अजितदादा पवार साहेबांनी आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, ते आम्हाला सोडून निघून गेले, आम्हाला पवार साहेबाला सोडून निघून गेले आणि एक अस्थिर वातावरण त्यावेळेस झालेलं होतं. लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि त्यावेळेचे आमदार बाबासाहेब पाटील हे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. आमचे बाबासाहेब पाटील हे आम्हाला सोडून अजितदादांच्या सोबत गेले, त्याच्यामुळं इथलं जिल्हाध्यक्षपद रिकामं झालं. त्याच्यामुळं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझी निष्ठा, मी एवढे नव्याण्णवपासून केलेलं काम, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून माझ्यावर लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे आमच्या पक्षाची जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. खरं तर ही जबाबदारी खूप आव्हानात्मक जबाबदारी होती. आपण जिल्हाध्यक्ष म्हणजे तुम्ही कुठलंही पद घ्या, प्रदेशवरचं बाकीचं कुठलंही, तुमच्यावर अशी जबाबदारी नसती, तुम्ही जबाबदार नसतो एखाद्या गोष्टीला. परंतु जिल्हाध्यक्ष ज्यावेळेस होता त्यावेळेस तुम्ही रिस्पॉन्सिबल असता, प्रत्येक गोष्टीला रिस्पॉन्सिबल असता, तुम्हाला रात्रंदिवस मेहनत करावी लागते, काम करावे लागते. अशी जबाबदारी या ठिकाणी माझ्यावर आली. आणि माझं नशीब बघा, मला पहिल्यांदा 99ला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष केलं आणि त्यावेळेस सुद्धा हा पक्ष नवीनच स्थापन झालेला, म्हणजे पुन्हा कष्ट करून जिल्ह्यातून सगळ्यांना एकत्र तरुण पिढी करायची जबाबदारी माझ्यावर आली होती. आत्ताही माझ्यावर मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचं या ठिकाणी जिल्हाध्यक्ष केलं, बरोबर आहे. आणि आताही तुम्ही बघा की पक्ष परत नवीन, म्हणजे पुन्हा जिल्हाभर कष्ट करून सर्वांना एकत्र करून सर्वांना सोबत घेऊन पक्ष वाढवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. मी आपणाला आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय म्हणजे हिमालया एवढं नेतृत्व शरद पवार साहेबांचं आहे आणि एवढ्या मोठ्या माणसाच्या पक्षाची लातूरसारख्या अशा सुसंस्कृत जिल्ह्याची जबाबदारी किंवा त्या जिल्ह्याचं प्रमुख मला पवार साहेबांनी केलं, हे खरं तर माझ्या आयुष्यातली खूप मोठी अचिव्हमेंट म्हणायला काय या ठिकाणी हरकत नाही. मी आपणाला या प्रसंगी सांगू इच्छितो की मी खूप जिद्दीनं काम करणारा कार्यकर्ता आहे. मी शून्यातून विश्व निर्माण करणारा कार्यकर्ता आहे, कारण माझ्यापाशी काहीच नव्हतं, काहीच नसताना, कुठलीही पार्श्वभूमी नसताना मी इथपर्यंत आलो आणि एवढ्या मोठ्या पवार साहेबांसारख्या उत्तुंग नेतृत्वाच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो. आज आपण महाराष्ट्रातलं वातावरण बघताय, देशातलं वातावरण बघताय.
की देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि लोकसभेला कशी भारतीय जनता पार्टीची सत्ता आली हे आपणाला माहिती. तुम्ही बघितलं की 10 जागा आमच्या पक्षानं लोकसभेला लढवल्या, त्यातल्या 8 जागा निवडून आल्या, 9वी जागासुद्धा निवडून आली होती, परंतु त्या ट्रम्पेट एका चिन्हामुळं ती खरं तर साताऱ्याची जागा गेली. आणि आपण पूर्ण महाराष्ट्र विधानसभेत काय होईल हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत असतानासुद्धा या फेअर निवडणूक झालेली नाही आहे. आपल्याला माहिती की 18 वर्षापेक्षा जेवढी लोकं महाराष्ट्रात आहेत त्याच्यापेक्षा जास्त मतदार नोंदणी महाराष्ट्रात या ठिकाणी झाली. तुम्ही बघत असाल की लोकसभा ते विधानसभा ह्या काळात किती मतं, 86 लाख मतं वाढली. 39 लाख मताचा हिशोबच ह्या निवडणूक आयोगाकडे नाही आहे. ह्या अशा सगळ्या गोष्टी करून या ठिकाणी महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. ह्यांनी फेअर निवडणूक घेतलेली नाही आहे. जेवढे लोकसभेला महाविकास आघाडीला मतदान झालं आहे तेवढंच विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडीला मतदान झालं. आणि ही जी काही मतं 86 लाख मतं वाढलेली दिसत आहेत ही चमत्कारच आहे, सगळीच्या सगळी भारतीय जनता पार्टीला गेली. आणि असं करून चुकीच्या मार्गानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यांनी शिंदे आणि हे अजित पवारांनी ह्या प्रकारे या ठिकाणी महाराष्ट्र सरकार आलं, परंतु खोटं जास्त दिवस चालत नाही. ठीक आहे, थोडीशी निराशा आमच्या महाविकास आघाडीत महाराष्ट्र लेवलला आलेलीच होती, तशी जिल्ह्यातही आलेली असणारच आहे. परंतु मी आपणाला तुमच्या ह्या आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही हरणारे कार्यकर्ते नाहू आणि आमचा नेता हा फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उठून पुन्हा विश्व निर्माण करणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. त्याच्यामुळे आम्ही हारून 10चा आमदार आमचे महाराष्ट्रात आहेत म्हणून आम्ही शांत बसणारे नाही आहेत. माझ्यासारखे कर्तृत्ववान जिल्हाध्यक्ष पवार साहेबाच्या पक्षाचे खूप आहेत महाराष्ट्रामध्ये, ह्या 10ची 100 केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आता ह्याच्या पुढं सगळ्या कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या, आत्ता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, लातूरची महानगरपालिका, ह्या सर्व निवडणुकामध्ये आता ह्या कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत. एवढ्या कार्यकर्त्यांना आत्तापर्यंत काम केलं आहे, आता आम्ही कार्यकर्त्यासाठी काम करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यामुळं पूर्ण ताकदीनिशी आम्ही या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमच्या पक्षाच्या वतीनं ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लढवणार आहेत. आणि हे करत करत आम्ही आमचं पक्षाची बांधणी आम्ही मोठ्या स्तरावर आमचे माझे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर जिल्ह्यात दौरे झाले, प्रत्येक तालुक्यात मी 10-10 वेळेस जाऊन आलो असेल. खूप चांगली पक्ष बांधणी या ठिकाणी जिल्ह्यात चालू आहे आणि ह्याच्या जोरावर येणाऱ्या विधानसभेला परत महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रात सर्वात जास्त जागा घेऊन निवडून आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा जिंकून या ठिकाणी निवडून आलेला पक्ष या ठिकाणी करण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. त्याचबरोबर सध्या देशातली राज्यातली सगळी अवस्था पाहिली तर माझी सर्व या NavaRashtra डिजिटल मीडियाच्या माध्यमातून जे माझी मुलाखत हे बघत आहेत, माझी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती असणार आहे की आपण 5 वर्ष सर्वांनी देशात राज्यात काय चाललं आहे ह्याचा अभ्यास करावा आणि येणाऱ्या विधानसभेला आपण निश्चित परिवर्तन करचाल आणि या महाराष्ट्र आणि देशामध्ये या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी उपलब्ध करून द्याचाल, एवढंच ह्या प्रसंगी मिळतो. आपल्या सध्या रमजानचा पवित्र महिना चालू आहे, त्यामुळं ह्या माध्यमातून जे मुस्लिम बंधू भगिनी आमच्या या ठिकाणी मुलाखत बघत आहेत त्या सर्व मुस्लिम बंधू आणि भगिनींना या रमजानच्या निमित्तानं मी आपणाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या प्रसंगी NavaRashtra डिजिटल मीडियाने जी ही माझी आज मुलाखत घेतली, माझा जो जीवन प्रवास आत्तापर्यंत विचारला आणि हे ह्या माध्यमातून माझी माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी खूप मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. नमस्कार.